आपले हार्दिक स्वागत. 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेसंदर्भात एक सुसंवाद साधला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
नव्हते आले, त्याचे कोण आलेलं आहे? हा, नाही, तुमचं झालं ना गुणवंत? हा, तथागत, ओके. आणखी? त्रिरत्न, त्रिरत्न आहे. हा.
प्रेम उबाळे.
प्रेम उबाळे. वेद वारगड कुठे आहे? तो सांगेल ना, म्हणजे त्याला जबरदस्ती करतो का? त्याचं झालाय ऑलरेडी, तो हुशारच पोरगा आहे. त्याच्याबद्दल मला बऱ्यापैकी माहिती, फक्त आता मी त्याला जास्त अप्रिशिएट यासाठी नाही करत आहे की मला रिझल्टमध्येच तो दिसेल. एनिवे, आता ऑलमोस्ट कालचे पण पोरं आहेत. तुम्हाला आता तेच सांगत आहे, बघा, सगळ्यांचे हॉल तिकीट आले? कोणाचं असं आहे हॉल तिकीट नाही भेटलं? कोणी असं? त्रिरत्न. हां, प्रॅक्टिकल सगळ्यांनी अटेंड केले? प्रॅक्टिकल दिले व्यवस्थित? प्रॅक्टिकलचे मार्क कितीपैकी असतात? सराव परीक्षा दिल्या सगळ्यांनी? बोर्ड एक्झामचं प्रिपरेशन कोणाचं बाकी आहे? Physics, chemistry, mathematics, biology, vocational, economics वाले बाकी आहे, म्हणजे त्याचा पोर्शनच कंप्लीट नाही झाला कॉलेजमध्ये, असं कोणी? तुम्हाला अभ्यास करण्यासाठी ज्या वर्षभर तुम्हाला शिकवलं ते आता तुमच्याकडे शिदोरी रेडी आहे, बरोबर? आता बघा, मी आता तेच सांगत होतो, तुम्हाला परीक्षा द्यायची आहे व्यवस्थित, पण 10व्या वर्गामध्ये मला 90%, 92, 93% होते बा, म्हणून मला 12व्या वर्गात मिळतील, हा जो मिसकन्सेप्ट आहे, हा जो गैरसमज आहे, दोन तीन शब्द याच्यासाठी वापरतो, एखादा तरी लक्षात राहील, हा डोक्यातून काढून टाका. ते कालही पण सांगितलं, कारण ते परीक्षा, त्याचा कन्सेप्ट, त्याचा अप्रोच, त्याचं लोकेशन, तेव्हाचं एन्व्हायरमेंट वेगळं होतं. गावामध्ये, तालुक्यामध्ये ठीक आहे, मराठीमधले सब्जेक्ट होते. आता 12वीमध्ये तसं नाही, कॉम्पिटिशन वाढली. त्याच्यामुळे तुम्हाला 12वीची एक्झाम 12वीची एक्झाम म्हणून द्यावं लागेल की नाही मला हे 12वीचे मार्क्स मिळवायचे आहेत, 10वीच्या मार्क्सच्या हिशोबाने ओव्हर कॉन्फिडन्स नाही व्हायचा. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. दुसरं, पेपर सोडवताना मार्जिन आखा, सुवाच्य अक्षर काढा. एक तुमचं हे झालं, एक प्रश्न सोडवला, एक लाईन सोडा, दुसरा प्रश्नाचा नंबर टाका, आन्सर असं लिहा आणि आन्सरला सुरुवात करा. प्रश्न लिहायची गरज नाही वाटत तर सोडून द्या.
3 तास, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 3 तास तुम्हाला तिथे बसायचं आहे पेशन्स ठेवून. हा प्रश्न मला येत नाही असं जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा हे 5 मुद्दे तुम्हाला मी सांगतो, ते यूज करायचे आणि त्याचं उत्तर लिहायचं. आठवत नाही, कधी कधी एवढे विषय असतात आपल्याला लक्षात नाही येत यार त्याचं प्रश्नाचं उत्तर नेमकं काय आहे, किंवा आपल्या नजरेखालून गेलेलं नसते. नाही येत. प्रश्न 2-3दा वाचला तुम्हाला कळून जातील, त्यातले 2-3 शब्द लक्षात घ्यायचे की त्याचा रेफरन्स टाकून, संदर्भ टाकून तुम्ही त्याचं उत्तर लिहू शकता. कसं? सगळ्यात आधी त्याची डेफिनेशन लिहायची, जो पण वर्ड, जो पण क्वेश्चन विचारलाय. जसं आता dynamic,
Rotational dynamics.
Rotational dynamics हा एक साधा प्रश्न आहे. What is rotational dynamics? Rotational dynamic हे दोन शब्द त्यातले महत्वाचे आहे. डायनामिक्स म्हणजे काय? डायनामिक्स म्हणजे काय? जनरेट करणे, जनरेटर, काहीतरी जनरेट होते डायनामिक्स. आणि रोटेशनल म्हणजे
Circular.
फिरणार. त्याच्याशी रिलेटेड डेफिनेशन बनवा, ती लिहा. तो प्रश्न सोडायचा नाही. डेफिनेशन झाली, त्याचं शॉर्टमध्ये एक्सप्लेनेशन द्या जसं तुम्हाला शक्य होईल. त्याचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस लिहा. आणि शेवटी रोटेशनल डायनामिक्स सोबत 2 आणि 2.5 तरी मिळाले, पण मी जर कोरा सोडला तो पेपर, तो प्रश्न अटेंडच नाही केला, मार्क मिळण्याचा प्रश्नच येत नाही, पण मी काहीतरी लिहिलं त्याच्याशी रिलेटेड, तर तुम्हाला कंपॅरिझन करायचं आहे कुठल्या तरी गोष्टीशी.
लॅपटॉप बंद
रोटेशनल डायनामिक्स कशाशी करायचं? स्टॅटिकशी करायचं, कायनेटिकशी करायचं, कशाशी करायचं, पोटेन्शियल एनर्जीशी करायचं. तुमच्याकडे भरपूर टेक्निकल वर्ड्स आहे as far as PCM आणि PCB is concern.
लावू नका राहत नाही, फोन बी नाही.
ठीक आहे, त्याच्यामुळे डेफिनेशन लिहा, शॉर्ट एक्सप्लेनेशन द्या, ॲडव्हान्टेजेस डिसएडव्हान्टेजेस लिहा आणि सांगितलेल्या क्वेश्चनच्या गोष्टीचं कुठल्या तरी एका टेक्निकल त्याच धड्यातल्या त्याच्याशीच रिलेटेड गोष्टीशी कंपॅरिझन करा.
अश्विन किती आली? हर्षा गावडे आली का? लावून राहून.
तुम्हाला मी 100% सांगतो, 5 पैकी 2, 2.5, 3, 1.5 मार्क तो देईल. एक एक मार्क महत्वाचा आहे. आलं लक्षात? कॉमर्समध्ये पण तुमचं तसं. आणखी कोण आहे कॉमर्स? तुम्ही दोघं,
Saurabh Bodke.
तो येऊन गेला का? ठीक आहे, तुम्हाला पण तसंच आहे. नाही आला त्याच्याशी रिलेटेड गोष्ट आहे, लिहा. पेपर कोरा सोडायचा नाही आणि सगळे क्वेश्चन्स अटेंड करायचे.
म्हणजे तुमचा
याच्या व्यतिरिक्त आणखी कोणाला काही डाऊट?
डब्बा. हो. मला वाटलं अश्विनचं.
आणि आता आज आहे 5 तारीख, 6, 7, 8, 9 आणि 10 तारखेपासून पेपर सोडवतोय.
सगळं तेच तर आलं तर आलं. हो आला.
काल हे तुमच्या टाइम टेबल माझ्याकडे आहे इथं, हे बघा.
आला.
10ला इंग्लिश आहे, 12ला मराठी, 16ला फिजिक्स, 18ला केमिस्ट्री. सगळ्यांच्या मध्ये थोडे ना थोडी एक एक दोन दोन दिवसाची गॅप आहे, बरोबर? त्याचा यूज अभ्यासासाठीच करा. आता आणखी महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे हा जो मोबाईल आहे तो
भुसारी आली का सुजल भुसारी? सोडून द्या तुम्ही सुजल नंतर लावा.
हे 26 तारखेपर्यंत, 25, 27, 28 तारखेपर्यंत थोडा दूर ठेवा.
तुम्हाला
Instagram, Facebook, Snapchat, WhatsApp, YouTube, आणखी काय काय जे आहे, नो.
अथर्व आला का? अथर्व विसरू का?
कोणाचा फोन आला इम्पॉर्टंट असेल तर ठीक आहे, नाही 28 तारखेनंतर कॉल करायचा. नाही जमत का? नाही, त्याचा विषय नाही, या प्रेमचा विषय. त्याच्यामुळे जास्त विचार नको करू, काही प्रॉब्लेम नाही. 28 तारखेनंतर फोन करू शकतो ना आपण. नाही, मी गमतीवर तुम्हाला याच्यासाठी नेऊन राहिलो की तुम्हाला परीक्षेचं किंवा अभ्यासाचं टेन्शन येऊ नये म्हणून. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या गमतीमधून तुम्ही जर तुमच्या अभ्यासावर फोकस करू शकले, थोडेसे फ्रेश झाले आणि अभ्यास, तर मी या सगळं सांगण्याचा काहीतरी उपयोग नाही. तर <clears throat> माझा गळा दुखून किंवा तुम्हाला इथे उभं करून प्रबोधन देण्यासाठी हे आपलं संभाषण नाही चालू. हे गोष्ट लक्षात घ्या. मी तुम्हाला हलकं फुलकं जे मोटिवेट करत आहे, तुम्हाला थोडंसं रिफ्रेश करत आहे, त्याचा उपयोग फक्त हसण्यासाठी आणि याने ऐकून त्या कानाने सोडण्यासाठी नाही, तर त्याचा अभ्यास तुम्ही जर गांभीर्याने करू शकले तर त्याचा उपयोग होईल.